हॅलो, कशा आहात तुम्ही? आणि आज मी छोटा vlog घेऊन येत आहे. मी आणि दिप आम्ही दोघं निघालो आहोत लोणावळा आई एकविराचं दर्शन घेण्यासाठी. आणि आता आम्ही थांबलो एका हॉटेलजवळ. आम्ही जेवलोसुद्धा. हॉटेलचं नाव आहे प्रीती पॅलेस. आम्ही इथे थांबलो आहे हायवेच्या इथे, ओल्ड हायवेच्या इथे आम्ही लोक थांबलो आहे. आणि आता आम्ही निघालो आहे पुढे, भेटूयात आई एकविराच्या दर्शनासाठी. बाय. दीप पण आहे. आम्ही आता गाडीने जाते, टू व्हीलरने आम्ही लोक जाते.
त्याला एकवीरा एकवीरा दर्शन करायला.
आता आपण जेवून झालोय, आता आपण निघूयात दर्शनासाठी.
आईच्या भेटीला.
बाय. आता खंडाला घाटला आम्ही थांबलोय. व्ह्यू बघा. प्लेन जाते. तिथे पण मोठा हायवे होतोय, हायवेचं काम चालू आहे तिथे.
अगेन.
ट्रेन बघ, दिसली?
आता
तिथून जाईल.
ट्रेन जाईल बघा. तिहू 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 खाली.
दोन दोन ट्रेन.
ती एक बोगद्यातून गेली आणि ही इकडून आली. हा, ती बोगद्यातून, आता ही बोगद्यातून जाईल बघ. गेली बोगद्यात. एक, दोन, गेली बोगद्यात.
नाही.
हा, बोगदा आहे बाबा.
मॅप चालू आहे का? खालची खंडाला लोणावळा.
तर हा न्यू एक्सप्रेस हायवे आहे, पुणा एक्सप्रेस हायवे. आणि खाली बघा खंडाला लोणावळा सिटी आहे आणि ह्या गाड्या बघा, तिथे बाईक अलाउड नाही. आम्ही आलो ओल्ड हायवेवरून आम्ही इकडून पुढे जाणार. हे बघा काय घालून आले आज, शूज वरती टी शर्ट आणि प्लाझो.
गाडीमध्ये असाच लुक चांगला वाटतो. मी पोहोचलो आहोत एकवीरा देवस्थान, दाखवतो मी तुम्हाला. एकवीरा देवस्थान कारला, कारल्याला पोहोचलोय आम्ही. आणि बघा इथे किती मस्त पोहोचलो आहोत. आणि इथे आम्हाला असं सरप्राईज भेटलंय. पाऊस चालू झालाय इथे आणि मस्त वातावरण आहे, थंड वातावरण झालंय आणि छान बनवलंय रस्ता आता पहिल्यापेक्षा पण खूप छान बनवलंय, दाखवते.
सो फायनली आम्ही पोचलेलो आहे एकवीरा कार्ला या ठिकाणी. तो आम्ही आता रूम घेतलेली आहे. ती रूम बघा, तुम्हाला मी दाखवतो. ते इकडं वॉशरूम आहे आंघोळी करण्यासाठी आणि बेड चेंजिंग रूम म्हणून आम्ही घेतलेले आहे. सो आमचं झालेलं आहे, फ्रेश झालेलं आहे. तर आता वाजले 5:30 संध्याकाळचे. तर आता जातो आहे चहा नाश्ता करायला. उद्या सकाळी सकाळी आम्ही पहाटे पहाटे लवकर दर्शनासाठी वरती जाणार.
रूम एक नंबर आहे. आम्ही लास्ट टाइम पण आलो होतो तेव्हा थोडं चेंज, आता न्यू रिन्यू केलंय, पहिल्यापेक्षा आता खूप छान केले.
रिन्युएशन आता, हां, न्यू रिन्युएशन केलं आहे. काय नाही, विदाऊट AC room भेटणार तुम्हाला, चांगले.
चला आता जाऊया आपण चाय नाश्ता करायला. बाय. चलो.
तर आता बघू शकता संध्याकाळ झालेली आहे. आम्ही एकविरेचा जो मेन गेटमधून आतमध्ये येऊन जो मार्केट लागतो तो मार्केट फिरतोय आणि समोर जो डोंगर दिसतोय तो आई एकविरेचा डोंगर आहे. थोडीफार शॉपिंग करत होतो. बघा मॅडम कसं चालतायत नटून पटून.
काय नटली आहे.
जरा फिरतोय मार्केटमध्ये.
आम्ही एकवीरा आईचा पण फोटो घेतलाय.
आईचा फोटो घे.
तर आम्ही उद्या दर्शन करायला जाऊ ना तेव्हा आम्ही तिथे देऊ, आशीर्वाद घेऊ तिकडनं आणि घरी आम्ही फ्रेम मंदिरात लावणार आहे. आणि खूप छान आहे फ्रेम.
तर आता वाजलेले आहेत 9. आम्ही आलेलो आहे परत खाली आणि
आणि खूप थंडी आहे इथे. अजून कसं थंडी चालू झाली आहे पण थंडी आहे.
ऑक्टोबर महिन्यात थंडी आहे इथे, तुम्ही बघू शकता. मॅडमनी स्टॉल ओढलाय.
आणि तुम्हाला सांगायचं होतं की आम्ही जेव्हा इथे एंटर केलं ना, तर पाऊस येत होता. तर आईने आशीर्वाद दिला आम्हाला असंच समजतो आम्ही. आणि ऑफकोर्स आशीर्वाद दिलाच आहे. पाऊस होता इथे आणि त्यांनी सांगितलं आम्ही जिथे स्टे केला इथे की इथे आजच पाऊस पडला एवढा टायमानंतर, म्हणजे 15-20 दिवसानंतर आज पाऊस पडला.
तर आता आम्ही जेवण करून परत रूमवरती जाणार आणि सकाळी दर्शन करणार. तर उद्या दर्शन घेऊन परत आम्ही मुंबईला निघणार.
चला जेवायला.
करतोय
फिश थाली आहे,
फिश थाली.
फिश थाली, अंडा थाली पण आहे. फिश चिकन नको, मटन खाणार. मग चिकन थाली खरीच नको, मला नाही खायचं चिकन. फिश थालीमध्ये 2 पीस आहे.
वेट, तर तुम्ही बघू शकता मुंगूस आहे, मुंगूस. ते दोन दोन आहेत, एक सोड एक तिकडे आहे आणि एक हा इकडे आहे. हो कसं धावतो तो बघ, तो तो तो. क्रियाने ते एवढे जवळून जवळून पहिल्यांदाच बघितलं असेल.
मोठा आहे तो बघ, तुझं शेपूट बघ त्याची.
Good morning. तर आम्ही चाललोय दर्शनासाठी. क्रिया बघा हातात देवीचा फोटो घेऊन चालले. Kriya good morning.
Good morning. चला आता दर्शन करायला.
चलो चलो. हा गेट आहे समोर, तिकडून वरती जायचं आहे डोंगरावरती.
थंडी खूप आहे इथे.
आणि इकडं गार खूप आहे आणि ऊन पण आलं आता सकाळी सकाळी. काल तर पाऊस भेटलेला आणि त्या तिकडे जायचं आहे आपल्याला. हा गेट आहे. चला आता पायथ्याशी पाया पडू आणि वर चढू. शक्तिपीठामधून एक मंदिर आहे आणि हे पायथ्याचं मंदिर आहे एकवीराईचे. तर आम्ही त्याचं दर्शन करून घेतो. साईडला उभी हो, साईडला हो.
चला तर आता पहिल्या पायरीचं दर्शन घेऊन आम्ही निघालो आहे आईच्या मंदिराकडे.
फायनली आईला भेटायला आली मी. खूप इच्छा होती एकवीराला यायची.
खूप खूप वेळा बोलली क्रिया.
आता शिर्डी जायचं, शिर्डीला पण जायचं. डिसेंबर पर्यंत जाऊया आपण. डिसेंबर नाही तर पुढच्या महिन्यात जाऊ शिर्डीला.
सकाळी सकाळी चढायला मस्त वाटतं.
असं होतंय ना, पावसात आलं असतं तर अजून छान होतं.
तर बघू शकता तुम्ही प्रत्येक गडावरती आणि किल्ल्यावरती जे सामान घेऊन जातात ते वाहनं, वाहनं म्हणजे आपले गाड्या, गाड्या बोलतात, सॉरी गाढव, ते सगळे सामान घेऊन जातात.
कुठे आहे?
तो तिकडे तर अजगर
हा घ्यायचं
तुम्हाला देवीच्या पायाला लावून गाडीला पण तर गाडीला पण देतील, नाही तर देवीला लावा. गर्दी काय नाही.
कुठला घ्यायचा हा?
घे
हा घेते
हा 100वाला आहे, हा घेतला 250ला.
ना. हा
तो आहे ना छोटा, तो छोटा असतो, तो गणपतीला होईल, हा देवीला जास्त.
काय.
ओटी घेतली आता, निघाले दर्शनासाठी. फायनली आज ना व्यवस्थित दर्शन होणार आहे. आज गर्दी नाही आहे. बघा तुम्ही बघू शकता गर्दी नाही आहे. थोडी केस बांध तुझी.
तर फायनली पोचलेलो आहे आणि हा समोर मंदिर आहे आईचा. आणि किती भारी व्ह्यू दिसतोय. हाच व्ह्यू पावसामध्ये खूप भारी दिसतो, तरीसुद्धा अजून पाणी येतोय. आणि हे लेणी आहे, कार्ला लेणी, आणि हा आईचा मंदिर.
ही आयडिया चांगली केली आहे ना बिस्लरीची bottle
हो, हे this is Indian technology. बघा हे पाणी ह्याच्या बाटलीत पडतो आणि हेच पाणी
तिकडे.
तिकडे जमा पण होते आणि खाली पण जाते. ही आहे टेक्नॉलॉजी, इंडियन टेक्नॉलॉजी.
तर फायनली पोहोचलेलो आहे आम्ही. ओटी घेतलेली आहे. पाठीमागं मंदिर पण आहे आईचा.
आणि ओटीमध्ये आम्ही लोकांनी फोटो सुद्धा घेतलाय आणि ओटी सुद्धा घेतलेली आहे.
तर पाठी मंदिर आहे. चल दर्शन करून घेतो आम्ही आता. ऊन खूप होता, वरती यायला दम पण खूप लागला.
पण नॉनस्टॉप चढली आहे मी, कुठे थांबली नाही आहे.
तर क्रिया लाईनीमध्ये चालली आहे, गोल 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 गोल.
गर्दी कमी आहे.
गर्दी म्हणजे मधल्या दिवशी गर्दी नसते.
वाव, फायनली दर्शन झालंय. ए आईचा पण फोटो घ्या आणि व्हिडिओ.
बघूया.
मस्त दर्शन झालं, एकदम मस्त झालं. गर्दी नाही, काहीच नाही, मस्त दर्शन झालं.
तर क्रिया, काही गर्दी नव्हती. कसं झालं दर्शन?
दर्शन खरंच खूप चांगलं झालं, कारण की गर्दी नव्हती ना, तर एकदम मनासारखं दर्शन झालं.
आणि मधल्याच दिवशी यायचं.
आणि चालू डेमध्ये आम्ही लोक आलो आहोत, तर खूप म्हणजे चांगलं शांत पण वाटतंय आणि खूप मन प्रसन्न झालं. आईचं एकदम फेस बघितलं ना, एकदम स्माईल, खूप छान दर्शन झालं ना, मला खूप मन भरून आलं आईला बघून.
तर चला आता आपण खाली उतरतोय, आपल्याला निघायचं आहे म्हणून. चलो.
तर आता आम्ही निघालोय मुंबईला जायला. दीप पण आता गाडी चालू केली आहे, मी पण तयार झाली आहे. नाश्ता बाकी आहे, तर पुढे जाऊन नाश्ता करतो आम्ही. अजून थोडे 2-3 पॉईंट आहेत ते बघून घेतो आणि मग नंतर डायरेक्ट घरी. आता आम्ही बसलोय अन्नपूर्णा हॉटेलमध्ये नाश्ता करायला. मी मागवला आहे उपमा आणि दीपने मागवलं आहे, काय मागवलं, मिसल पाव. तर बघूया इथली टेस्ट कशी आहे.
हो, तिथे दाखव.
बघूया टेस्ट कशी आहे. अन्नपूर्णा हॉटेल.
बघूया टेस्ट.
तो माझा आता उपमा आलेला आहे, मी टेस्ट करून बघते कसा आहे तो.
छान आहे, छान आहे टेस्ट.
आणि माझी मिसल पाव.
टेस्ट करून बघ. सो दीप, मिसल तुझी आलेली आहे. मिसल पाव कशी आहे?
एक नंबर.
एक नंबर आहे. तर तुला माझ्या सबस्क्राईबना काय सांगशील, जेव्हा ती लोक एकविराला इथे लोणावळा येतील तर चाय नाश्ता वगैरे स्टे थांबायला कुठे सांगशील तू?
त्यासाठी एकवीरेच्या पायथ्याशी आणि तिकडून दर्शन झाल्यानंतर नाश्ता करणार.
लोणावळा स्टेशन.
लोणावळा स्टेशनपासून 2 मिनिटाच्या अंतरावरती अन्नपूर्णा हॉटेल.
ओके, ठीक आहे, चला नाश्ता करूया आम्ही.
बाय.
सो आता आम्ही आलो आहोत टायगर पॉईंटला आणि आता खूप इथे चेंज झालं आहे. मी खूप वर्षानंतर इथे आलेली आहे. तुम्हाला मी दाखवते टायगर पॉईंट. हे आहे टायगर पॉईंट.
ऊन लागतं ऊन.
खूप ऊन पण आहे, थंडी आहे तेवढंच ऊन पण आहे.
हे टायगर पॉइंट.
काही नाही पॉइंटला वगैरे येऊन, फक्त इथे थंडीमध्ये आला तर धुका भेटेल.
तो एक पॉइंट आहे तिकडे. ते खूप सारे पॉइंट आहेत.
लूटमारी चालू आहे इथे.
पॉइंट
कोल्हापूर काय पण.
खाली किती खोल आहे बघा,
तिथे पण जरा आहे तो बघ, तिथे जरा वाहतोय रे धबधबा.
किती लांब आहे बघा.
शिखर शिखर.
झूम तर आम्ही मगाशी तिकडे होतो उभे त्या जुन्या हायवेला आणि आता वरती आलोय. हा पूर्ण वरती चढून हा वरतून व्ह्यू आहे, तुम्ही बघू शकता. बघू शकता तिकडे पर्यंत पूर्ण हा जो नवीन आहे आणि हा मिसिंग लिंक जो नवीन बांधणार आहे तो आहे. कसला आहे बघा, किती हाईट वरती आहे आणि किती लांब आहे. आणि ही बघा मॅडम तुम्ही बघा.
सो आता लोणावळा झालंय, एकवीरा आईचं दर्शन सुद्धा झालेलं आहे आणि इथले 2-3 पॉईंट फिरलो आम्ही. तर आता आम्ही जातोय मुंबईला, घरी जातोय. तर हा ब्लॉग मी इथेच थांबवते. जर तुम्ही नवीन असाल माझ्या चॅनलवरती तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर नेक्स्ट ट्रिप आता बघूयात, अजून डिसाईड नाही झालेलं आहे. तर थंडीमध्ये डायरेक्टली जे काय होईल प्लॅनिंग ते. तर आता दीप बिझी आहे फोनमध्ये. दीप,
Bye bye. Like करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा रियाच्या चॅनलला. Bye bye.
चला bye. Next trip, next vlog लवकरच येईल. बाय.